नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात? बरे आहात का? मी पण बरे आहे, बरंच म्हणायचं. तर काल एक पण व्हिडिओ टाकला नाही आणि दोन्ही चॅनलवर एक पण व्हिडिओ नाही आला. तर तब्येत बरी नसल्यामुळं नाही टाकले व्हिडिओ, नाही इच्छा झाली व्हिडिओ टाकायची. त्याच्यामुळं आज सकाळी म्हटलं चला एक व्हिडिओ टाकते आता सकाळी सकाळी. तर आले आहे कामावर. तब्येतच म्हणजे असं ठीक व्हायना, बरी व्हायना, काय करावं काय समजत नाही. तर असं वाटते सलाईन वलाईन न्यावं, एक दोन दवाखान्यात जावं. चला आता बघते काम झाल्यावर, काम आवरल्यावर. आणि आज दोन फेब्रुवारी आहे, आज माझा बड्डे आहे. पण बघू आता करायचा का नाही करायचा. पण दोन तारीख आहे माझी जन्मतारीख, दोन फेब्रुवारी. म्हणून नवीन कपडे घालते. कसे वाटतात बघा, मस्त असे नवीन घालून आले आज कपडे. तर चला आता जाते कामावरती. तर गावाहून आल्यापासून तशी तब्येतच बरी नाही, त्याच्या अगोदरच बरी नव्हती बरं का दोन दिवस, पण अजूनच म्हणजे तब्येत काही व्यवस्थितच होईना, काय करावं. आठ दिवस होऊन गेले आणि गावाला गेल्यापासून इकडे आल्यापासून जास्तच खराब झाली, काय करायचं. तर चला जाते कामावरती, घेते काम करून. हे बघा कुठं आलोय आम्ही दोघी जणी मैत्रिणी, आलोय नाश्ता करायला.
हाय. आता आता माझ्या बहिणीचा बर्थडे आहे आज, मला पार्टी आहे. हाय, हॅपी बर्थडे.
आलोय नाश्ता करायला.
मग तुम्ही पण विश करा.
आता काय घेतलंय नाश्त्याला?
हा हा हा.
काय?
नाश्त्याला आता आम्ही डोसा खातो.
हा
डोसा चारते माझी मैत्रीण आज मला. पार्टी
चला येत असतो कधीतरी महिन्यातून एकदा, आहे का?
येतो. मग काय म्हणता?
चला काही नाही, बऱ्याच दिवसातून आलोय ना आता.
बऱ्याच दिवसातून आलोय, पण बर्थडे आहे म्हणून आलो.
हा डोसा खातोय आम्ही. डोसा आला आहे बघा, मस्त गरम गरम नाश्ता. या तुम्ही पण नाश्ता करायला ना. तू पण कर ग नाश्ता.